shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा ही गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचं आणि उपायांचं आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला 20 जून ते 10 जुलै म्हणजेच गुरुपौर्णिमेपर्यंत कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, अडचणी, पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यावर अखंड दत्तगुरूंची कृपाही होणार आणि त्यांच्या कृपेने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. ती कधी करायची आहे, कोणत्या वेळेस करायची आहे त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे अंश मानले जाते. भगवान दत्तात्रयांना गुरु आणि देव या दोन्ही पदव्या देण्यात आल्या आहेत. असे मानले जाते की भगवान दत्तात्रयांची पूजा केल्याने तिन्ही देव म्हणजेच भगवान शिव, ब्रह्मा आणि विष्णू प्रसन्न होतात आणि तिन्ही देवतांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. दत्तांना कायम श्री गुरुदेव दत्त असे म्हटले जाते. याचा सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे दत्त हे ईश्वराचा अवतार तर आहेतच, पण ते गुरु अवतारही आहेत. गुरुवंशाचे प्रथम गुरु म्हणून दत्त महाराजांकडे पाहिले जाते. भगवान शंकरानंतर गुरु परंपरेतील सर्वात मोठे नाव म्हणजे श्री गुरुदेव दत्त. ईश्वर, गुरु, शिव अशी तीन तत्व श्री दत्त महाराजांमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळेच त्यांना परब्रह्ममूर्ती असंही म्हटलं जातं. दत्त महाराजांना शैव शिवाचा तर वैष्णव विष्णूचा अवतार मानतात. नाथ संप्रदायातही दत्तगुरूंना मोठ्या गुरूंचं स्थान प्राप्त आहे. दत्तांच्या पाठीमागे असलेले औदुंबराचं वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्त तत्व जास्त प्रमाणात असतात. दत्तांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे ते पृथ्वीचं प्रतीक आहे. तसेच चार कुत्र्यांना चार वेदांचे प्रतीक मानले जाते. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. काही ठिकाणी या कुत्र्यांना भगवान शिवाचे रूप मानले जाते, विशेषतः भैरवाचे, कारण काल भैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहेत आणि कुत्रा ही त्यांची स्वारी आहे. या कुत्र्याचा असाही अर्थ होतो की ते दत्तात्रयांच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सदैव तयार असतात आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून कुत्र्याची सेवाही करायची आहे. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जी सगळ्यात शेवटची चपाती आपण बनवतो ती कुत्र्याकरता बनवायची. चपाती बनवताना आपल्याला कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता छानशी चपाती बनवल्यानंतर आपल्याला त्या चपातीवर थोडंसं मोहरीचं तेल लावायचं. मोहरीचं तेल लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, नकारात्मकता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला त्या चपातीवर एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा येतो. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर अशी ही चपाती घेऊन आपल्याला कुत्र्याजवळ जायचं. जर शक्य असेल तर आवर्जून काळ्या रंगाच्या कुत्र्याला ही चपाती खायला द्या, कारण काळ्या रंगाच्या कुत्र्यावर शनिदेवाची विशेषतः कृपाही होत असते. शनिदोषापासून मुक्तता मिळण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं, म्हणून आपल्याला काळ्या रंगाच्याच कुत्र्याला ही चपाती खायला द्यायची. पण आता काही कारणास्तव तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा नाही भेटला तर तुम्ही तांबडा किंवा पांढरा किंवा मग इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला ही चपाती जी आहे ती खायला देऊ शकता. चपाती खायला देताना आवर्जून आपल्याला कुत्र्याला भंडारासुद्धा लावायचा. भंडारा म्हणजे हळद. तर आपल्याला कुत्र्याला चपाती खायला दिल्यानंतर तिथेच उभं राहून आपल्या मनातली इच्छासुद्धा बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, कारण कुत्रा हा कालभैरवांची स्वारी आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहेत. तसेच शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात आणि ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे शनिदेवसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि कालभैरवांची कृपा झाल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष, त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भयसुद्धा टळतं. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.